जिल्हा रुग्णालय कराड व नागरी आरोग्य केंद्र कराड यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक हिवताप दिन भव्य रॅली काढून साजरा. यावेळी डॉक्टर देसाई, डॉक्टर शीतल कुलकर्णी यांच्या हस्ते रॅलीचे उद्घाटन करण्यात आले. सर्व आरोग्य कर्मचारी आणि आशा स्वयंसेविका यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. सह्याद्रीची लेकरे या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रॅलीत सहभागी झालेल्या आशा स्वयंसेविका. उपस्थितांना मार्गदर्शन करताना मान्यवर मंडळी.